आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कल्याण पश्चिम एकशे अडतीस विधानसभा यांच्या वतीने विधानसभा अध्यक्ष यांच्या विभागामध्ये सालाबादप्रमाणे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम होत असतो. त्याचप्रमाणे याही वर्षी विभागातील ज्येष्ठ नागरिक विभागातील पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी, युवक पदाधिकारी यांनी भाग घेऊन चांगल्या प्रकारे कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाला विधानसभा अध्यक्ष उदय जाधव, नंदिनी जाधव, विधानसभा उपाध्यक्ष सुधीर भोईर, विधानसभा उपाध्यक्ष शाकील शेखला बागवान, विधानसभा उपाध्यक्ष बापू कापुरे, विधानसभा संघटक शकील भगवान, हरीश भोईर, महिला पदाधिकारी काव्या जाधव, संगीता मोहिते, पूजा भोसले, मनीषा जाधव, ब्लॉक अध्यक्ष श्याम फुलोरे, सत्तारभाई अन्सार बागवान, अबू बक्कार अबुजदार बागवान, सनी रेणुके, मोहन साठे, वसंत केने, नीतू शिसोदिया, तात्या गायकवाड हे उपस्थित होते.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.